राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू. जवा नाचाया लागली शालू, पोरं सोरं बी होतील चालू. शालू नाच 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 शालू नाच, शालू नाच ग नाच ग नाच ग शालू नाच. कुत्रे वळ्याने उडत नाही ना, बस जाऊ द्या बरोबर द्या. तर मी म्हणता म्हणून निवडतो, बाकी आपला काय डोकं लय त्रास घेत नाही आपण. ही गाणं असं उडत्या चालीचं ही गाणं कुठं फेमस आहे तुम्हाला सांगतो. ट्रॅक्टर ड्रायव्हर, शिटं वाहतूक करणारे, टेम्पो ड्रायव्हर, पिकअपवाली, भाजीपालावाली, असं उडत्या चालीची गाणी जास्त ऐकतात. आणि ह्या गाण्याचा संबंध आपल्या स्टोरीशी आहे म्हणून सुरुवात अशी केली. ही गाणं टेपला लावलेलं जसं संपलं तसं बिस्किट कलरचा आयशर टेम्पो होता आणि त्या टेम्पोमध्ये माणिक जाधव ड्रायव्हर, ड्रायव्हर बी गाडीचा मालक बी, हा कारण माणूस सरळ मार्गी होता. कसा सरळ मानायचा, पिणं नाही खाणं नाही काय नाही तसला विषय. ड्रायव्हरला 15-20 हजार रुपये जातात म्हणून स्वतः ड्रायव्हिंग करणार आणि त्या मेहनतीतून त्यांनी टेम्पो घेतला. तर हप्ते होतं विचारच्या मागं, पण चाललं होतं. त्याचा प्रत्यक्ष बुथाटकीचा अनुभव तुम्हाला आज मला सांगायचा आहे. नेरा घ्या, थोडं नेर सांगतो व्यवस्थित. ते माणिक जाधव ते गाणं संपलं, टेपचं बटन बंद केलं, थाप मारले दारावर, गाडी लावली होती चाकण MIDCमध्ये पुण्याच्या जवळ. आणि त्यांनी दरवाजा उघडला तर ते बिहारी होतं. बिहारी डोक्याला तसा मुंडसा बांधलेला. म्हणला, साहब गाडी फुल हो गई है, फाळका मारलो. ते फाळकं ते ड्रायव्हर लोकांना मध्ये फाळकं मारा म्हणल्यावर काय असतं. आता ती मै मारू क्या, मै बांधू क्या, याचा अर्थ असा असतो की ती एक सिस्टीम अशी असते की गाडी फुल केल्यानंतर ड्रायव्हरने प्रत्यक्ष जाऊन पाठीमागं बघायचं, स्लिपा घेतल्या आणि होतं काय तेलाचं डबं सगळं. ती फाळकं मारलं म्हणजे फाळकं पॅक केलं, गुणिले आकारात विणावं लागतं पाठीमागून, चोरा चिलटाने मागून खोलू नाही, गाडी चोरून नेऊ नाही म्हणून ते गुणिले आकारात विणलं जातं. आणि विणल्यानंतर ते ती टोके ते आत टाकलं जातं. एका एकीचं गाणं गाठण सुटावं नाही असा एक हिशोब मागचा राहतो. ड्रायव्हर लोकांना सगळं माहिती. तेवढं मारलं, त्यांनी मदत केली, त्याला 50 रुपये दिलं, बिहारी खुश झालं, गेला निघून. आता वाजल्या होत्या 7, 7:30 संध्याकाळच्या. तिथून डोक्यात असं होतं पोचवायचं कुठं, नाशिकला. मग पुणे नाशिक रोड आणि मध्ये लागतो कसारा घाट. त्या ठिकाणी गाडीला प्रसंग आहे, तुम्हाला इसकाटून सांगतो आणि व्यवस्थित सांगतो, थांबा. 7:30 वाजता यांनी काही जेवण केलेलं नव्हतं. आता हे जे माणिक जाधव आहे ड्रायव्हर, याचा विषय असा आहे, बिगर लग्नाचा पोर आहे, लग्न काय झालं नाही, 24-25 वय आहे आणि कष्टकरी होतकरू आणि विशिष्ट आता आपल्या ह्याच्यामध्ये जास्त म्हणजे जास्त भक्ती श्रद्धाचा असलेले देव सांगतो तुम्हाला, म्हणजे जास्त म्हणजे सगळं आपली 33 कोटीत आपल्याला त्यातलं काय निवडक सांगतो तुम्हाला. स्वामी समर्थ असतील, साईबाबाचं मंदिर असेल शिर्डीचं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गजानन महाराजांचं, बुलढाणा जिल्हा शेगाव. त्या गजानन महाराजांच्या शेगावच्या जवळपासचं एक गाव आहे, त्या ठिकाणचा हा माणिक जाधव, त्यातला श्रद्धा गजानन महाराजांची. गाडीत बसला, अगरबत्ती लावली गजानन महाराजांना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टार्टर मारला आणि म्हणला गण गण गणात बोते, महाराजांचा मंत्र येतो. हाणलं दांडकं तिथून, काय फर्स्ट टाकला की मागं पुढं बघितलं की निघाला गडी. 7:30ला तिथे दांडकं टाकलं तिथून दमा. आता कसं आहे, जे पुण्यात राहतात किंवा आसपास राहतात त्यांना सगळा विषय माहिती. 1 किलोमीटर जायला कधी कधी 1 तास लागतो, ट्रॅफिकमध्ये अडकला की सुट्टी नाही. साधारण कचरा गाठ चालू एक 10 किलोमीटरवर कचरा गाठ चालू होता, 5 किलोमीटरवर अलीकडच्या बाजूला 5 किलोमीटर अलीकडं असताना तो 9:30 9:45च्या आसपास झालं. भूक लागली होती पोटात, आईला म्हणला कुठंतरी, पण त्याची ते जे माणिकराव आहे त्या माणिकरावची एका गोष्टी ध्यान नव्हतं. ते गाणे ऐकायचं आणि काही क्लीनर नव्हता, त्यामुळे एकटाच चालवायला. म्हणला दोन कवाना रोट्या हाणावात, कारण उपाशीपोटी काही योग्य नाही, चक्कर बिक्कर येते, ड्रायव्हरचं जेवण लय वाईट आहे, उपाशीपोटी चक्कर येते आणि जर जास्त जेवलं तर झोप येते. मग ते काय करतात, डाळ भात घेणार किंवा कुठं दोनच रोट्या खाणार, असं लय पोटभर जेवत नाही ड्रायव्हर संध्याकाळचा, कारण रातभर गाडी चालवायची असती. आणि टार्गेट जवळ आलेलं होतं, महिन्याचं म्हणजे हप्ता बागून आपला घरप्रपंच चालला पाहिजे असा विषय. हप्ता मोठा असतो गाडीचा, 18 आणि 19 लाख गाडीची किंमत आहे, असा विषय असतो. मग पाठीमागं लोड तेलाचा, तेलाचे डबे. आता हे तेलाचा विषय असा आहे तुम्हाला सांगतो. आता वेळ म्हणजे हे निघालेच म्हणून परत तुम्ही मला सारखं टोचा आणता बा की तुम्ही लय लांब आवता, तसलं काय नाही. जे महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगितलंच पाहिजे, तुमच्यापर्यंत ते पोचलंच पाहिजे असा विषय. <clears throat> तेल, गोड तेल आपण जे भाजीत खातोय, काही सोयाबीनचे पुडे खात्यात, काही सूर्यफूल तेल 15 किलोचा डबा आणतात, काही सोयाबीनचा डबा आणतात, काही शेंगदाणा तेल डबा आणतात, काही हाय फाय ब्रँड असतात त्यांचा आणणार, काही काही असू दे आपापल्या पद्धतीने. पण शक्यतो लोक काय खात्यात तुम्हाला सांगतो, नाव कुठलं बी असू द्या. आता शेंगदाणा तेल तुम्ही दुकानात 1 किलो शेंगदाणा तेल पुडा घ्या किंवा तेलाचा डबा, हा हे शेंगदाणा तेल आहे म्हणतात. 1 किलो शेंगदाणा तेल तुम्हाला साधारण 180 190, मी म्हणतो 200 रुपयात मिळेल. आता विषय काय, पाम तेल इंडोनेशियाहून इथं जे आयात होतं कच्च्या स्वरूपात, त्याची रिफायनरी करून गुजरातमधून त्या बोटी येतात पाम तेलाच्या, ती पाम तेल, कच्चं पाम तेल रिफायनरी हा एक प्रचंड काही बिझनेसमॅन आणि राजकीय लोकांचा एक व्यवसाय आहे. म्हणजे आपण आतलं कळलंच पाहिजे तुम्हाला तरी, माझ्याशिवाय तुम्हाला कोण सांगणार आहे आतलं. लय आतले कार्यक्रम तुमचा कसा करेक्ट कार्यक्रम होतो बघा. हा तुम्हाला फक्त टॅक्स भरा ह्याच्यासाठी जगावलेलं आहे, बाकी डोकं लावायचं नाही.
60 रुपये किलोचं तेल प्रोसेसिंग अमकं तमकं करून ही वाढत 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 सोयाबीन तेल तुम्हाला म्हणून 150 रुपयाला. आता मग त्यातच शेंगदाणा तेल बनवायचं, सेंट बिंट मारून शेंगदाणा तेल, ते 200 देतात त्यात. आता शेंगदाणा तेल ओरिजिनल कोणतं तुम्हाला सांगतो, 95% क्रशिंग करणारी एक मशीन असते बघा, त्यात 95% तेल काढून घेते ती. ती मशीन घ्या तुम्ही किंवा त्याचा रिसर्च करा. त्या मशीनमध्ये 3.25 किलो म्हणजे 3 किलो 200 ग्रॅम शेंगदाणे टाकल्यानंतर 1 किलो तेल तयार होतं. ते जे तेल आहे ते ओरिजिनल तेल. ते भाजीला सुद्धा 2 पळ्या टाकत असेल बायको तर ती एकाच पळीत काम भागतं असं आहे. तेलात पाणीसुद्धा अगदी म्हणजे प्रेशरवर मिक्स करता येतं. काही तेल पातळ असतं बघा, तडतड तडतड वाजलं ना मिरच्या बिरच्या तळायच्या म्हणल्या म्हणायचं पाण्याचा आवश्यक. जो आपल्याला लुटीत नाही तो येडा महाराज, लुटून घेणारे लोक आहे आपण, हाय ते बरं आहे. आणि ते सगळं पैसाच चाललं असतं, पैसा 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 घेऊन जाणार आहे ते वर, जाऊ द्या मरू द्या. आता कसं आहे हा म्हणजे आणि शेंगदाणा कसं आहे 120 रुपये किलो, 12 त्रिक 36, 360 रुपये, 380 रुपयाचा शेंगदाण्यात 1 किलो तेल तयार होतं. 380 रुपये 400 रुपये किलो त्याची किंमत असेल ना. ही 200 कसं देतात, फुकट देतं का? हां, फुकट आपल्याला का आपलं त्याला म्हणलं मुतबा फुकाटचं, श्रीमंताला म्हणलं, उद्योगपतीला म्हणलं, राजकारण्याचं त्याला म्हणलं मुत, ते माझं कापलं इथं जखम खाली मुतन पण तुमच्या जखम मुतायचं नाही, याला म्हणतात मोठे लोक. ते आपल्या गरिबाचं काम नाही. तसं हे फक्त नाव आहे. त्यापेक्षा मग तुमचं तसं शेंगदाणा घेऊ तर मग मी सूर्यफुलच घेतो ना, मग मी पाम तेलच घेतो ना, किंवा मग मी सोयाबीनच घेतो ना. नाव आहे फक्त, सोयाबीनमध्ये फार अंश कमी आहे, ते नाव फक्त सोयाबीन आहे. लय लबाडाची दुनिया भाऊ, जाऊन द्या बरोबर, काय डोक्याला ताण करायचं आपल्या. ही तेलाची पार्सल गाडी 7 टनाची आयशर 6 टायर, त्याला माणिकरावला पोचवायची होती नाशिकला. 9:30 9:45चा टाईम, घाट पुढं होता. पण मला आपलं गाठाच्या अलीकडंच आपलं जेवण करा, 2 घास पोटात टाकावं, आपलं निघावात. कधी तिकडचं कोण असं आपला सबस्क्रायबर तर सांगा बरं, त्या गाठा म्हणजे पुण्याहून नाशिकला जाताना घाट चालवायच्या अलीकड हॉटेल साई श्रद्धा आहे का, हे तुम्ही सांगा प्लीज, आहे का ते हॉटेल साई श्रद्धा? त्या हॉटेलला त्यांनी गाडी साईडला घेतली, बसला. आता कसं होतं की लोकं थोडी बाहेर बाहेर बसतात, अशी लांब लांब बसतात, आणि लोकांना असं वाटतं की पंखा कुबाट वास आतला घेण्यापेक्षा थोडंसं बाहेरच्या साईडला अशी नॅचरल वाऱ्याची जळूकी आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्व्हिस मिळेल, गरम गरम अन्न मिळतं, चांगलंच आहे. तो तिथं बसला, ज्या त्याने ऑर्डर दिली, आता ऑर्डर काय दिली, अख्खा मसूर 2 रोट्या म्हणला फक्त. अख्खा मसूर लई स्पेशल डिश आहे व्हेजमधली, एक नंबर, कधी खाऊन बघा. काय काय हॉटेलची स्पेशालिटी असते अख्खा मसूर. बसला आपला हात बीत धुवून आला, त्याच्या टेबलापासून बरोबर उजव्या साईडला एक 5-6 फूट अंतरावर एक टेबल होतं. त्या टेबलवर एक पोरगा आणि एक पोरगी बसली होती.
पोरगी वयात आलेली साधारण 9वीची. आता वयात आलेली म्हणजे तिथे शरीराचं आकारमान बदलतं, ध्यानात ठेवा. 9वीच्या मुलीच्या, 8वीच्या मुलीच्या, 10वीच्या मुलीच्या असं असतं. ती मुलगी बसलेली, मुलगी युनिफॉर्मवर, म्हणजे कुठला शाळेचा, तिचा जो फ्रॉक आहे तो गुडघ्यापर्यंतच, पांढऱ्या कलरचे शूज घातलेले तिने, पांढऱ्याच कलरचं मोजे, आणि ती मुलगी बसलेली. पलीकडच्या साईडनी बरोबर एक मुलगा बसला होता, साधारण 10वी 11चा विद्यार्थी वाटत असेल. त्याच्याकडे एक सॅक होती, ती त्यांनी खाली उतरून ठेवली होती, बाकी काही नाही. पोरीकडं पाहिलं, चांगली गोरीपान देखणी पोरगी. पलीकडे त्याला पोरगा पाहिला, तो बी चांगला, पण ते एकमेकाचे बहीण भाऊ आहेत हे चेहऱ्यावरून दिसत नव्हतं. बहीण भाऊ आपण ओळखतो लगेच, आपल्याला माहिती आहे. कोणाच्याही मनात शंका यावी. आणि समजा पोलीस बिलीस हे व्यक्तींना तर लगेच कळतं की बाबा, म्हणजे ते ओळखतात की 100% ही पळून आलेली, तर असा विषय. ड्रायव्हरची लाईन पण, ड्रायव्हरची नजर पण तेवढी उघडी असते, त्यांना उघडी असती आणि शोधक पण असती. का हजारो माणसाशी त्याचा रोज संपर्क येत असतो, कोण कसा आहे, कोण कुठल्या बिहेवियरमध्ये बोलते, फेस रिडिंग काय आहे, ह्या गोष्टी टेक्निकली त्यांना इंग्रजीमध्ये कळत नसल्या तरी त्यांच्याकडे जे ज्ञान आहे ते फार मोठं. सगळे ड्रायव्हर वाईट नसतात, काही पिणार खाणार, काही मारणार. आता पाठीमागं तर ते HIV लाट होती ना, लय ड्रायव्हर लोक मरून गेले, तुम्हाला सांगतो. HIV आता कारण HIV तुम्हाला एड्सनी मेलेलं कोण दिसते का नाही? असं ज्याला झाला आहे ते सुद्धा 15 वर्ष गोळ्यांच्या आधारे जगू शकतो. ह्यांनी ती मुलगा मुलगी पाहिली तर त्यांनी ऑर्डर दिली असेल, कारण मोकळ्या थाळ्या त्यांच्या पुढं पण मांडल्या होत्या. याची थाळी यायच्या आधी त्यांची थाळी त्या वेटरने मांडली. थाळीमध्ये ही होतं ते दाल फ्राय, दाल फ्राय होती, रोट्या काहीतरी आणल्या होत्या, ती थाळी मांडली आणि गेला वेटर निघून. पाण्यात मांडलं तिथं, ह्यानी एकदा, त्यांनी एकदा, ह्यानी एकदा, तो वेटर रोट्या त्यांच्या घेऊन येतो, तर यांनी ती डाळ पिऊन घेतली. बघा, डाळच ठेवली नाही. ही बघत आहे आपलं तसं. ह्याला म्हणलं एवढी गरम डाळ कशी काय पिली वय, जाऊन द्या मरू द्या. ह्याने आपली ह्याची ऑर्डर आली, याने आपला अख्खा मसूर खायला सुरुवात केली. खाता खाता त्याचं खाणं चाललंय माणिकरावचं. ते ती जे बसले होते त्याच्या पलीकडे साईडला जे ड्रायव्हर लोक बसले होते ना, ते ड्रायव्हर लोक पेलेले नियाळीत होते. ते काय नियाळीत होते तुम्हाला सांगतो. ती मुलगी होती, गुडघ्याच्या पाठीमाग त्याच्या एक एकीत मांड्या दिसत होत्या आणि त्या मांड्या ती ड्रायव्हर लोक नियाळत होते, अशी विचित्र वाईट अशी वासनांद नजरेनं. ही फार डेंजर काम असतात ना ठेवा. हे रेप बीप जे होत्यात ना, हे अशा नशेच्या अंमलाखाली होत्यात बाहेर, लक्षात घ्या. आणि हे समाजात तुम्ही चार भिंतीच्या आत राहत असताल, महिला झालं मुली झालं, तर बाहेरचं जग ही फार नालायकी. हा, कोणाची नजर कशी बेकार असन काय सांगतात ना. त्यामुळे मग असं समजतात की गडी माणूस, पुरुष माणूस किंवा गाडी गुडी ह्या सगळ्या सिक्युरिटीमध्ये कुठं थांबायचं कुठं नाही थांबायचं, दिवसभर प्रवास करायचा, रात्रीचा कुठंतरी मुक्काम करायचा, ही प्रवासाचे जे प्लॅनिंग आहेत ना, हे गरजेचे आहेत. हे तेवढी मेथड डोक्यात असणं गरजेचं आहे. जे रिस्क घेतात तर करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहत नाही. ती बघायचं बुवा, नियाळायचं. आता ह्यो म्हणला, आता ड्रायव्हर लोक असतात कशात, ह्यो एकटा म्हणला आपल्याला डिलिव्हरी जायची आहे, काय दुनिया आहे म्हणला, मनातल्या मनात त्याला शिव्या दिल्या दोन, म्हणला जाऊन द्या मरू द्या आता. पण ती पोरगा आणि पोरगी ह्यांचं जे चेहरेपट्टी आणि ती वागणं होतं ना, त्याला वेगळं वाटायचं. त्याला म्हणलं अवघडच आहे बुवा हे काय. आता 5 मिनटं झाली, ह्यो आपला खातो, एक रोटी तर संपली. ते आलं रोटे घेऊन चार, ते वेटर त्यांना. ह्यांनी ते बघितलं तर ते वेटर म्हणलं बा, दाल क्या पूरी खतम कर दी दिया, कितने महीनों से खाना नहीं खाया. ती म्हणलं बुवा त्याला काय, हे काय एक नाही दोन नाही, त्यांनी चार रोट्या ठेवल्या, गेलं निघून. ह्यांनी एक एक रोटी घेतली आणि तोडून खायला सुरुवात केली स्वतःच्या दाताने. जसं काय असं म्हणजे एक नॉर्मल माणूस हॉटेलमध्ये जाऊन जशा प्रकारचं जेवण करतो, एक आदमीने थोडा लाजतो, जेवायचं म्हणलं तर माणूस लय लाजतो. हा मी सुद्धा अजून कोणाचा कार्यक्रम असला काय असलं लग्न समारंभात आपल्याला थोडं लाज वाटतीच हो, म्हणजे असं काय आपला कोण बघतंय का काय, जेवायला माणूस का लाजतो मला कळत नाही, मीच लाजतो म्हणलं तुम्हाला काय सांगू आता, असा विषय म्हणजे लाजल्यासारखं होतो जेवायच्या वेळेस, असा विषय. ते गेलं बा, कुत्र्याने तोडून खायची रोट्या ती, त्यांनी दोन दोन रोट्या तर बसावल्या, बसावल्या की त्यांनी बिल आणून दिलं काय असन ती, की ही यायला लागली वेटर तोंडाकडे बघायला. वेटरला म्हणली पैसा नाही हमारे पास. ती दोघं बरं का, ह्यो बघ याचं संपत आलं तर जेवण आहे माणिकरावचं, ह्यो काय तमाशा चाललाय बघत होता, पैसा नाही आहे. ती वेटर तर तडतड करीत गेला मालकाला, काउंटरला मालक बसला होता तिथं, त्याला म्हणला ये दोनों लड़का लड़की है, छोटे बच्चे है, आणि वो बोले की पैसा नाही है. मालक तिथूनच त्याने अंदाज घेतला, त्या हॉटेल मोठं आहे तिथं कमीत कमी 100-150 लोक ॲट ए टाईम जेवत असतात. मालक हुशार, जो बिझनेसमॅन ज्याला पैसा करायचा ना बघा त्यांची टेंडन्सी कशी असते. तो म्हणला की यांना पैसे नाहीत म्हणून आता ही थोडी लहान बी आहेत, यांना जर आपण मस्त त्याला राग आला की यांना जर पैसे जरी ही लहान आहेत, ह्यांना जर आपण पैसे मागितले आणि यांना कालवा केला किंवा यांना जर भांडी घासायला लावलं तर ते 1000 लोक आहेत किंवा 100 लोक आहेत, सॉरी 100 लोक उद्या 1000 लोकांना सांगणार आहेत हा मालक बेकार आहे, पोरच आहेत किंवा कोणीतरी देईन बी, जाऊ दे 100-150 रुपयाचा विषय आहे ना. ते म्हणला निघा, उसको गाली देके भगा दो. ती गेलं, भिकारी हो ऐसा मत करना असं तसं ती बोललं त्यांना. ते वेटर निकलो असे जल्दी. तिने आपली बामठ्याने उठली, त्या पोरांना सॅक घेतली, ती पोरगी उठली. उठल्या उठल्या त्या पोरीने त्या पोराच्या चार बोटा चार बोटं त्याला हात गुंफणे बांधतात, तुझा गळा माझा गळा गुंफू मोत्यांच्या माळा, सेम तशा प्रकारे. ह्याच्यातून एक गोष्ट सिद्ध होती, त्या दोघांचं एकमेकावर किती प्रेम असलं पाहिजे, लक्षात घ्या. बारीक सारीक गोष्टी आहेत. आणि नववीची पोरगी 9 5 14, त्यात जास्त 15 वर्षाची मुलगी, 17 वर्षाचा पोरगा, काय देऊन दुनिया बघितलेली असणार त्यांनी. पण तिने गट्ट पकडला आणि एका शेजारची निघाली. याची जी आयशर उभी होती त्याच्यासमोर साईडला मोठा हायवे बांगा बांगा चाललेला होता, त्या टायरचा आवाज, त्या अंधारात त्या रस्त्याकडे ती जाऊन उभी राहिली कुठंतरी जायच्या हिशोबाने.
ह्याला वाटलं पैसे नाहीत, पोरगी एकटी आहे ही. ती शेजारचे ड्रायव्हर होते, ती वासना त्याने त्या पोरीच्या मांड्या बघत होतं. ह्यांनी तर पाटकुनी आवाराचं घेतलं बा. अर म्हणलं ह्यांचा काय तर डाव दिसतोय. यांना म्हणला ह्यांचा डाव सक्सेस होऊन द्यायचा नाही, कमीत कमी एवढं मी करू शकतो. यांनाच विचारतो कुठे न्यायचे आणि त्यांना फुकाट सोडतो, म्हणजे त्याला पुण्य लागन का? भक्त गजानन महाराजांचा सोपी गोष्ट आहे. गण गण गणात बोते, वाईट येत नाही मनात, कुणी असन स्वामी समर्थ असते ते सुद्धा त्यांचं सुद्धा मंत्र आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. जे त्यांची भक्ती करतात, त्यांची सेवा करतात, त्यांना दाखला मिळाल्याशिवाय राहत नाही. हा असं बोललो ना, काही कुत्र्यांना लय त्रास होतो, काय का होतो कोणाला माहिती. त्यांना वाटतं तुम्ही अंधश्रद्धा पसरवता होता, जोड्याने मारणार मी काय करतो. अंध नाही, ही श्रद्धा आहे, श्रद्धा वेगळी अंधश्रद्धा वेगळी. असं आहे. एखाद्या जीवाला दुःखी करणं, एखाद्या जीवाची हत्या करणं किंवा कुकर्म करणं श्रद्धेपोटी, याला अंधश्रद्धा म्हणतात. आणि स्वतःचे स्वतःला आयुष्यात जरा बदल होत असेल, स्वतःशी स्वतःला काही चांगलं वाटत असेल त्याला श्रद्धा, डोळं श्रद्धा. काय आपल्या आपल्याला कम्फर्टेबल वाटतंय ना, लोकांचा जाळ होती इकडं डाडब राखेल त्यांच्यावर, आपलं आपलं चलून द्या. शनी पाटकुनी माणिकरांना हात धुतलं, मला यांच्या आधी जाऊन ती पोरं पोरी गाडीत बसा म्हणायचं, चला. उठला तिथून त्या गाडीपाशी त्यांच्यापाशी जायला लागला. तर दुसरी गाडीवाली होती, ट्रकवाली होती ती, तर तिथून निघाले. हा गाडी गेला इकडे तिकडे बघतोय, ती पोरगी नाही पोरगा नाही कुठंच नाही, त्याच्या गाडीत बी नाही, मागं बघ इकडे बघ तिकडे बघ. तो येऊन गाडीत बसला, गाडीत बसला स्वतःच्या, तरी ते 2 मिनटं आता रेंगाळल्यासारखं बा की ही ट्रकवाले कुठं जातात. ते ट्रकवाले बी लघवी करायच्या बाणाने एक जण तिकडं जाऊन बघत होती पोरा पोरी, ती वासनात होता का तो बघत होता. ही अशी दुनिया आहे. आईला मला यांना बी नाही गावले बरं का, बहुतेक त्यांना काहीतरी क्विक त्यांना काहीतरी हात केला कोणतरी गापून थांबला असन बा, पुरी बघून थांबत्यातच लय करून लोक थांबल्यासारखं करतात, असा विषय असतो. गेले बा, गेले असते, जाऊन द्या मरू द्या, चला आपलं. परत गाडी स्टार्टर मारला, गण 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 आता बोते निघाली गाडी नाशिककडं. आता 1 किलोमीटर नंतर कसारा घाट चालू होता. आता कसारा घाटाचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही नेटवर सर्च करून बघा. कसारा घाटा म्हणजे आता थोडा नितीन गडकरींच्यामुळं कमी धोकादायक केला आहे त्याला, अजून धोकादायक आहे पण त्याची ती तीव्रता पूर्वी होती फार भयानक, इतके ॲक्सिडेंट, इतके अपघात. आणि आत्ताच्यासारखे वाहनं, त्यांचा control, oil brake, air brake हा प्रकार आता एअर ब्रेक आले, त्यावेळेस नव्हते. आता ते टेक्नॉलॉजी थोडी वाढली तुम्हाला सांगतो, त्यावेळेस एवढं नव्हतं फार. आणि इतके मृत्यू झाल्यात भयानक, आणि अनेक गोष्टींसाठी भूताटकी वगैरे सगळ्या गोष्टी तो घाट अजूनही फेमस आहे. आमोशा तर शक्यतो तिथून कोण लोक जात नाहीत आणि काही लोक जातात देखील, तसा विषय नाही. गेला निम्म्या घाटाच्यापर्यंत आल्यावर एक आंब्याचं झाड होतं, तिथून टर्न, तो टर्न फार धोकादायक. तिथं आल्यावर या आयुष्याच्या लाईटीमध्ये दिसले ना त्याला, ती 3.5 किलोमीटर निघल्यापासून 3.5 किलोमीटर अंतरावर ती पोरगीन पोरगं उभं उभं हात काय करत नव्हते, चालले होते.
अरे ह्याचा जीव लय मोठा झाला. म्हणला मी जर नाही उचललं तर ही पाठीमागून येणारच आहेत, पोरीचा इज्जत तुटल्याशिवाय राहणार नाहीत, काय दगा फटका रातचा होऊ शकतो, यांना घ्यायचं. गेला, आता लय चढाला गाडी थांबू शकत नाही, पण तर मीडियम चढाला थांबू शकतो. थांबला त्यांच्यापाशी, हॉर्न दिला. म्हणला मी तुम्हाला माझ्या शेजारी तुम्ही जेवाय बसला होता, तुमच्याकडे पैसे नाहीत काय नाहीत, बाळांनो इतक्या रात्री तुम्ही कुठं चालला? आता गाडी थांबल्यावरती पोरगी तर बरोबर बघलेलं जाऊन बसली पलीकडच्या बाजूने त्या पोराच्या. हा, आणि तिथून हळू डोकून बघायचे, लहान बाळच ती, त्याला काय 14-15 वर्षाचं वय, म्हणजे ती किती धोक्यात होती त्याला, तिची तिला कल्पना नव्हती. अशी मुलगा होता, म्हणला आम्हाला मुंबईला जायचे. आपण मुंबईला जायचे सगळे, मग तुम्ही नाशिककडं कसं काय चालला इकडं? नाही म्हणला रेल्वे भेटते ना, रेल्वेने आम्ही जाणार आहे, गाडी होती आमच्याकडं पण ती मोडून गेली. तर गाडी मोडून गेली, त्याचं बोलणं काय याला कळाना. म्हणला हो का हे रस्ता आहे, घाट आहे, बुताखाताचं बे असतं, सगळा विषय असतो, तुम्ही माझ्या गाडीत बसा, मी तुम्हाला 100% पोचवतो. पोरगं काय बसा ना, पोरीचा पोरा इतका विश्वास की ती त्या पोराला सोडायला तयार नाही, आणि पोरगं काय याच्या विश्वास द्यायला तयार नाही, जास्त वेळ घाटात थांबवता येत नाही गाडी. मला तुझी इच्छा नाही का यायची? मी म्हणला गजानन महाराजांचं बघतंय, तुम्हाला यायचे का नाही? गणगण गणात बोते हो माझ्या स्वामीचा फोटो आहे का नाही? हा, तुम्हाला विश्वास नसेल ना, तुमचं बरोबर आहे, जग वाईट आहे, मग एक काम करा, 200 रुपये तुम्हाला देतो, तुम्ही तिथून रेल्वे तिकीट काढा, मुंबईला जा बरं का. आणि 200 रुपये माणिकरावनी काढलं, माणिक जाधवनी, असं धरलं त्याच्या पुढं बा. 200 रुपये जसं पुढं केलं तसं त्या पोरीने हळू त्याकडे बघा, पोरीला त्याच्याबद्दल माणिकरावबद्दल विश्वास वाटायला लागला. ती त्याला म्हणली चला जाऊ बसू गाडीत आपण, चला जाऊ बसून. त्याने हात धरला, मला नको, 200 रुपये घेतले, ठीक आहे म्हणला जा, आणि पाठीमागून कुणी गाडी आली तर थांबू नका म्हणला अजिबात, पाठीमागून लोकं चांगले नाहीत, एक ट्रकवाला मागाशी तुम्हाला बघत होता असं तसा, ते तुम्हाला धोका देते ना असं तसं पाहिजे तर तुम्ही झाडाच्या लपून बसावं, आता काय इलाज नाही, तुम्ही येईनाच नको म्हणल्यावर, तुमचा विश्वास नाही म्हणल्यावर काय. म्हणला राऊंडला एक गाडी ती म्हणला पोलीसची, पोलीसच्या गाडीत जा, पण जा, हा पोलीसच्या गाडीला हात करा, त्यांची मदत घ्या. हा म्हणले पोलिसवर विश्वास ठेवा, तिथून जा. हा हा म्हणले. त्या पोरगा एक वाक्य बोलला पण याला त्याला कळलंच नाही. म्हणला पाठीमागून जर गुंड येत असतील किंवा पाठीमागून गाडी वाईट येत असेल ना, ते आमचं काहीच वाकडं करू शकत नाही. तरी याला कळाना. म्हणलं काय बाबा हे आता एवढं डोक्यात नसतं. परत दांडका हाणलं, गण गण गणात बोते, निघाली गाडी तिथून डायरेक्ट गाडी ती, तो विषय संपला तिथंच, त्यांना सोडून दिलं, त्यांनी 200 रुपये दिले होते. माणिक जाधव तिथून नाशिकला गेले. नाशिकमध्ये त्यांनी त्याला ती टेम्पो सकाळच्या पारी पाठ लवकर खाली झाला, खाली केला की त्यांना तिथून अजून एक भाडे मिळालं. वाईनच्या बाटल्या तिथं कंपनी मोठी एक द्राक्षापासून वाईन तयार करायची आणि त्या पोचवायच्या होत्या पुण्यात.
पिंपरी चिंचवडला. तिथं गाडी लोड झाली. 11:30-12 असं दुपारचे दोन उन्हाचे निघाले तिथून. 2-2:30 वाजता परत आले. आले तर एक ठिकाणी पोलीसची गर्दी, पोलीसची गर्दी. त्या गर्दीतमध्ये ॲम्ब्युलन्स उभी. ड्रायव्हर लोकांना नेहमी अरे मला अपघात ॲक्सिडेंट झाला कोणाचा तरी, अवघड आहे बा. रात्रीचा विषय डोक्यात होता त्याच्या झालेलं सगळं. तिथं तो फ्रॉक निळ्या कलरचा, हे ते सगळं ते डोक्यात होतं. आणि मग गाडी पास करताना ड्रायव्हर लोक असे स्टिअरिंगवर असताना असं बघतोच की बा काय काय चालले काय नाही, कुठे ॲक्सिडेंट झाला का काय विषय. तर त्याला स्पष्ट दिसलं की त्याला असं दिसलं की याला त्याला गाडीसुद्धा चालवता येणार नीट. त्यांनी साईडला गाडी दाबली पुढं जाऊन, तिथंच थांबावं तर पोलीस लगेच शिट्टी मारतात, ए जाऊन दे म्हणून. थोडी लांब जाऊन उभी राहिली, माघारी आला चलत. माघारी आला, त्यांनी बघितलं रात्री त्याच्याबरोबर जेवण करणारे बोलणारे ज्याला 200 दिलते ना, ती दोन मुलांचे मृतदेह तिथं पडलेले होते. त्या मृतदेह म्हणजे असा विषय नव्हता की बाबा मागच्या मागच्या गाडीवाल्याने त्यांना मारलं काय केलं, विषय वेगळा होता. स्प्लेंडर गाडी तुटून पडलेली, म्हणजे मोडलेली धडकलेली अशी गचपणात जाऊन पडली होती. पोरांच्या बॉड्यात होत्या. त्यांचा मृत्यू तब्बल 7 ते 8 दिवसापूर्वी झाला होता, कारण बॉडीची अवस्था तशी सांगत होती. तोच निळ्या कलरचा फ्रॉक, तेच ते पोराचा शर्ट पॅन्ट, ती सॅकसुद्धा साईडला पडलेली, सेम सगळं. हे शरथरकाप. आता ही तर बाकी लोकांना पोलिसांना त्याच्या गोष्टीचं काय घेणं देणं नव्हतं, कारण ती त्यांना वाटलं ॲक्शनमध्ये मृत्यू झाल्यात, 7-8 दिवस लक्ष गेलं नाही तर अंधाऱ्या जाडीत. आणि आता आणि पराशे किडे बिडे वळवळ करत होते, इतकं भयानक दृश्य होतं ते. आणि तीच मुलगी तोच मुलगा. माणिकरावांचं म्हणणं असं होतं की मी तिथं पोलिसांना म्हणू शकत नव्हतं, कारण ह्या बोलण्याला कायद्याच्या दृष्टीने काही अर्थ नाही आहे. उलटं म्हणलं मी गुंतलो असतो, तो म्हणला मी ड्रायव्हर आहे, माझा विश्वास नाही पोलिसांच्या. त्यांना म्हणजे वाटलं यांनी ठोकले का काय, ते बाजू गाडी बघायला लागली असते, आपल्या डोक्याला ताण नाही म्हणला. बघितलं पण तो विषय त्याच्या डोक्यात सदैव राहिला. तिथून त्यांनी गाडीकडे गेले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गजानन महाराजांच्या पाया पडले किंवा काही विषय असन, पण हा अनुभव एका ड्रायव्हरच्या बाबतीत त्याला आला. परत एकदा उदबत्ती लावली, स्टार्टर मारला, गण गण गणात बोते, निघाली गाडी. रामकृष्ण हरी माऊली.